नमस्कार, मी नम्रता वागळे, माझा सिटी न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एटीएस पुराव्यांशिवाय मुस्लिम तरुणांना अटक करताय या शरद पवारांच्या वक्तव्याचा मुख्यमंत्री देवेंद्र fadnavis यांनी चांगलाच समाचार घेतलाय. राज्य सरकार किंवा एटीएसनं आतापर्यंत ज्या तरुणांवरती आयसिसच्या संशयावरून अटक केलेली आहे त्यांच्या विरोधात पुरावे आहेत असं स्पष्टीकरण मुख्यमंत्री देवेंद्र fadnavis यांनी दिलंय. शिवाय या संदर्भात शरद पवारांची माहिती अर्धवट आहे, त्यांना पूर्ण माहिती दिली जाईल असा टोलाही लगावलेला आहे. आज दुपारी पवारांनी पत्रकार परिषद घेऊन एटीएस विनाकारण मुस्लिम तरुणांची धरपकड करत असल्याचा आरोप केला होता. त्याला आता मुख्यमंत्र्यांनी थेट उत्तर दिलंय.
आक्षेप किंवा संशय घेऊन सरसकट धरपकड करण्याचा उद्योग विशेषतः मराठवाड्यामध्ये सुरू आहे, त्याबद्दल आमच्या तीव्र भावना आहेत. परंतु ह्या ज्या परभणीच्या केसेस माझ्यापुढे मांडल्या त्या अटक केल्याच्या नंतर 4-4 दिवस, 5-5 दिवस त्यांना कृषी विद्यापीठाच्या कुठल्या तरी एखाद्या रिक्त जागेत नेऊन ठेवलं, परभणीच्या मारझोड केली आणि 48 तास होऊन गेले, 72 तास होऊन गेले, 120 तास होऊन गेले, तरीही त्यांना मॅजिस्ट्रेटच्या समोर सादर केलं नाही.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष श्री शरद पवार साहेब यांनी आज जे वक्तव्य केलं की एटीएस विनाकारण मुस्लिम तरुणांना त्रास देते आहे, हे वक्तव्य चुकीच्या माहितीच्या आधारावर आधारित आहे. पवार साहेबांना या संदर्भात योग्य ब्रीफिंग झालेलं नाही असं माझं मत आहे आणि त्यामुळे त्या संदर्भातली सगळी माहिती ही पवार साहेबांना मी पाठवणार आहे. त्यामुळे राज्य सरकार किंवा एटीएस कुठेतरी मुस्लिम तरुणांना टार्गेट करताय असं म्हणणं अत्यंत अयोग्य आहे.